नमस्कार, क्रिकेटचा महासंग्राममध्ये आपलं स्वागत. लोणीकंद येथे सुरू असलेल्या स्पर्धेत आज झालेल्या पहिल्या सामन्यात श्यामभाऊ दाभाडे सुपर किंग्स मावळ संघाने प्रदीपदादा कंद हवेली हंटर्स संघावर 16 धावांनी विजय मिळवलाय. या सामन्यात श्यामभाऊ दाभाडे सुपर किंग्स मावळ संघाने प्रथम फलंदाजी करत 10 षटकात 4 बाद 81 धावा केल्या, तर प्रदीपदादा कंद हवेली हंटर्स संघाने 10 षटकात 7 बाद 65 धावा केल्या. यामध्ये अमित तापकीरची 43 धावांची झुंज अपयशी ठरली. श्यामभाऊ दाभाडे सुपर किंग्स मावळ संघाने हवेली हंटर्स संघाचा विजयरथ रोखला असून त्याचा पहिला पराभव करण्याचा मानही मिळवला. तर आनंद चव्हाण या खेळाडूने श्यामभाऊ दाभाडे सुपर किंग्स मावळ या संघाकडून खेळताना 20 चेंडूत 21 धावा आणि 2 षटकात 16 धावा देत एक बळीही मिळविला, तर त्याला सामनावीर हा पुरस्कार देण्यात आला.
सगळेजण ग्राउंडवर आलो, आमचे प्लेयर्सशी सगळं बोलणं झालं. मी प्लेअर लोकांना एवढं सांगितलं की टॉस जिंकले की आपण बॅटिंग करूया, आपण त्यांना टार्गेट देऊया, कारण की मी पहिला सांगितलं होतं आमचे बॉलर खूप छान आहे आणि फास्टर बॉलर आहे आणि आमचं टार्गेट होतं की 80च्या वर रन करावं किंवा 80 रन. आमचं टार्गेट 80चा होता आणि आम्ही तेवढेच रन केले आणि हा सामना आम्ही 7 रनांनी जिंकलो.
आज तुझ्या टीम मध्ये जे कॉम्बिनेशन आहे त्यामध्ये तुला सगळ्यात जास्त विश्वास कोणत्या खेळाडूवर?
डिफिकल्ट क्वेश्चन आहे. मला सगळे, मी सोडून माझ्या सगळ्या प्लेअरवर मला कॉन्फिडन्स आहे. आमचा प्लेअर काही कुठल्याही गोष्टीवर लास्ट पॉईंटला काही करू शकतो.
एक तुझा संघ असा आहे की मी पाहतो की नथुशेठ दाभाडे संघाचे मालक आहेत आणि त्याचबरोबर खेळाडू सुद्धा आहे, तर त्यांचं प्रेशर टीमवरती किती असतं?
ऍक्च्युली त्यांचं प्रेशर टीमवर काहीच नसतं, ते एवढं त्यांचं एकच म्हणणं आहे, फक्त मॅच जिंका, मॅच जिंका, मॅच जिंका, बस.
आज हा सामना खेळत असताना आज तुम्ही पाहत असतो की कंडिशन होती की अमित तापकीर एका बाजूने फलंदाजी करत होता, परंतु अमित तापकीरला सुद्धा सामना जिंकून देता आला नाही, तर त्यासाठी तू काय योजना आखल्या होत्या?
ऑफकोर्स आम्ही तापकीर जेव्हा खेळत होतो सुपर बॅटिंग पॉवर प्ले घेतले, त्याची एक ओव्हर राहिली होती. आज सूरजला पहिली ओव्हर टाकतो, पहिली ओव्हर संपून त्याची एक ओव्हर मी लेफ्ट ठेवली होती, कारण की माहिती होती शेवटपर्यंत सामना येणार आहे आणि मी एक पार्ट टाइम बॉलर आहे. तर बॉलर फक्त एवढं सांगितलं, माझ्यासाठी फक्त 20 रन सोडा, बाकीचे मी करतो आणि चांगली गोलंदाजी करायची आणि सोडून.
मला माझ्या पुढचा प्रश्न.
तर आज झालेल्या दुसऱ्या सामन्यात प्रकाश शेठ शिरूर लायन्स संघाचा संतोष हरगुडे पुरंदर ईगल्स संघावर 2 धावांनी निसटता विजय झालाय. या सामन्यात प्रथम फलंदाजी करत असताना प्रकाश शेठ शिरूर लायन्स संघाने 10 षटकात 5 बाद 78 धावा केल्या. 78 धावा करण्यासाठी मैदानात उतरलेला संतोष हरगुडे पुरंदर ईगल्स संघ फक्त 9 बाद 65 धावा करू शकला. तर सतीश गावडे या खेळाडूने प्रकाश शेठ शिरूर लायन्स संघाकडून खेळताना 27 चेंडूत 31 धावा केल्या. त्याला सामनावीर हा पुरस्कार देण्यात आला.
स्पर्धा मोठी आहे, अपेक्षा पण डोणगावडीमधून जास्त आहेत.
हे मान्य करतो, पण थोडासा भरोसा कुठेतरी कमी पडतोय मालकांचा म्हणा किंवा संघ व्यवस्थापकांचा म्हणा, त्याच्यामुळे थोडा आमचा पण कॉन्फिडन्स खेळताना थोडा लूज राहतो.
आज हा सामना जरी तुम्ही जिंकला असला तरी मैदानामध्ये खेळताना ज्यावेळेस तुमचा संघ बॅलन्स टीम जर कागदावरती दिसत होती, परंतु मैदानामध्ये आम्हाला तो बॅलन्स बघायला मिळाला नाही.
मला थोडा उशीर झाल्यामुळं माझ्या लिस्ट डायरेक्ट हातात आल्यामुळे मला काही कळलंच नाही कोण बॉलर आणि कोण बॅट्समन. पण आज ठरवलं होतं की गाडीतच चर्चा झाली होती की दोघांनीच खेळायचं. आतापर्यंत सगळे खेळले, आपण हारलोय, बघूया आम्ही दोघं खेळलो, आज जिंकलो, बघू पुढचा सामना आहे.
नक्कीच एक सामना जिंकून तुम्ही या स्पर्धेतून एक शानदारपणे एक्झिट घ्याल अशा आमच्या तुम्हाला सगळ्यांना.
आज झालेल्या तिसऱ्या सामन्यात विशाल बानेकर PCMC panther संघाचा श्यामभाऊ दाभाडे सुपर किंग्स मावळ संघावर 2 धावांनी विजय झालाय. या सामन्यात विशाल बानेकर PCMC panther संघाने 10 षटकात 7 बाद 82 धावा केल्या. 82 धावांचा पाठलाग करताना श्यामभाऊ दाभाडे सुपर किंग्सने सुरुवात चांगली केली, मात्र शेवटच्या चेंडूपर्यंत रंगलेला सामना 2 धावांची गरज असताना ऋषिकेश वैद्य याने षटकार किंग विजय बालघरे याला निर्धाव चेंडू टाकला आणि श्यामभाऊ दाभाडे सुपर किंग्स मावळ संघाचा पराभव झाला. या सामन्यात ऋषी वैद्य या खेळाडूने विशाल बानेकर PCMC panther संघाकडून खेळताना 2 षटकात 13 धावा देत 2 बळी घेतले. त्याला सामनावीर हा पुरस्कार देण्यात आला. ऋषी वैद्य याला उत्तम कामगिरी केल्यामुळे संघमालक विशाल बानेकर यांनी वैयक्तिक 5000 रुपये बक्षीस दिले.
क्रुशियल मोमेंट मध्ये तो सामना काढून दिलाय. कसं वाटतंय आज?
चांगलं वाटतंय, टीम जिंकते तेव्हा आनंद होतोच की आपला काहीतरी आपण जी आपल्याकडे कला आहे त्याचा फायदा आपल्या टीमला होतोय ते बघून आनंद होतो.
ऋषी वैद्यला आम्हाला खरं तर फलंदाजी करताना बघायचं होतं, परंतु गोलंदाजी करताना मॅन ऑफ the match कसं शक्य झालं आज?
हे विशूमुळे, कारण विशूने सांगितलं त्यांना की मी गोलंदाजी करतो, त्यांना माहित नव्हतं मी बॉलिंग टाकतो ते. बॅटिंग तर मी करतो, पण खूप वर्षानंतर आता मी खरी गोलंदाजी करतोय, कारण SP मध्ये मला गोलंदाजी करावी लागतच नाही. पण आता इकडे यायचं होतं तेव्हा थोडीशी लेग ब्रेकचा प्रॅक्टिस केली होती, तर त्याचा फायदा झाला.
या मैदानामध्ये नक्कीच इतर गोलंदाजांना तू काय संदेश देशील?
काय नाही, चेंडू असा आहे की तुम्ही जेवढ्या हळू टाकाल तेवढा मारणं खूप कठीण आहे, त्यामुळे तुम्ही फक्त हलक्या हाताने टाकले तर फायदाच होईल.
मला वाटतं खूप चांगला मंत्र दिलेला आहे, इतर संघांना सुद्धा तो फायदेशीर पडेल. आणि
आज झालेल्या शेवटच्या सामन्यात संतोष भाऊ जगताप दौंड स्मॅशर्स संघाने संतोष हरगुडे पुरंदर ईगल्स संघावर 7 धावांनी विजय मिळवला. शेवटच्या सामन्यात संतोष भाऊ जगताप दौंड स्मॅशर्स संघाने प्रथम फलंदाजी करताना 4 बाद 90 धावा केल्या. 90 धावा या लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी मैदानात उतरलेली संतोष हरगुडे पुरंदर ईगल्स टीम 10 षटकात 6 बाद 83 धावांपर्यंत मजल मारू शकली.
संतोष हरगुडे पुरंदर ईगल्स संघाचे दोन्हीही आयकॉन खेळाडूंनी चांगली फलंदाजी केली, पण आपल्या संघाला विजय मिळवून देऊ शकली नाही. नो ओम पॉल या खेळाडूने संतोष भाऊ जगताप दौंड स्मॅशर्स या संघाकडून खेळताना 24 चेंडूत 30 धावा केल्या. त्याला सामनावीराचा पुरस्कार देण्यात आला.
संघनायकाने असं काही सांगितलं होतं की तुला की आज?
हो, सांगितलेलं होतं की आज तुझी फ्री बॅटिंग कर म्हणून.
मागच्या सामन्यांमध्ये आणि आजच्या सामन्यामध्ये फलंदाजी करत असताना तुला काय वाटत होतं?
बॅटिंग करताना मी तर विचार करतच नाही पहिली गोष्ट, पण आज मला टीमसाठी करायचं होतं, परफॉर्मन्स द्यायचा होता, त्यासाठी
कोणता गोलंदाज तुला सोपा वाटला होता?
मी तसं विचार करतच नाही.
नहूम पॉल नक्कीच ही
ही जी PTPL 2016ची जी स्पर्धा आहे, आमचे मित्र आप्पा यांनी जी आयोजित केली आहे ती अतिशय उत्तम प्रकारची आणि म्हणजे सगळ्यात चांगली पुणे जिल्ह्यातली स्पर्धा आहे. त्या स्पर्धेसाठी जे माझ्या दौंडच्या क्रिकेट प्लेअरनी जे हे केलं, प्रदर्शन केलं ते अतिशय उत्तम आहे. काही म्हणजे हे झालेलं आहे, पराभव स्वीकारण्यात आलेला आहे, परंतु मी कुठल्याही प्लेअरवर कुठलं बोदरेशन किंवा काही न देता त्यांना एकदम खुल्या मनाने खेळायला सांगितलेलं आहे. आणि पुढच्या उद्याच्या मॅचमध्ये आम्ही 100+ रन करणार, म्हणजे 100%.
आणि बोला ना, बोला ना.
आता खरं जर पाहिलं तर इथं कोण हरलंय कोण जिंकल्यापेक्षा इथं क्रिकेट जिंकलंय आणि ते जिंकलंय फक्त आपामुळं. कारण की एवढ्या ग्रामीण भागामध्ये एवढी मोठी भव्य स्पर्धा आणि संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात या स्पर्धेचं नाव गाजतंय, म्हणजेच इथं 100% ग्रामीण भागात आपांच्या माध्यमातून क्रिकेट जिंकलंय. हरणं जिंकणं हा खेळाचा नैसर्गिक भाग आहे, परंतु जरी आमचे खेळाडू थोडे अनुभवी असले तरी पुढच्या संधी ज्या ज्या वेळेस येईल त्या त्यावेळेस पुरंदरचा दबदबा निश्चित या ठिकाणी PTPL मध्ये असेल हे निश्चित सांगतो. आणि एक तर तुम्ही संघ निवड करताना आपा एक तर हायेस्ट करतो नाही तर लोएस्ट करतो, त्यामुळं संघ कधी आणि कुठला घ्यायचा हे 100% पुढच्या वेळी निश्चित विचार करू. आणि पुढच्या वेळी 100% हरण्याचा अजिबात आनंद दुःख नाही, उलट खेळण्याचं आनंद आहे. आणि आमच्या पुरंदरच्या खेळाडूंनी निश्चितच मुरारबाजीसारखी त्या ठिकाणी खिंड लढवली होती, पण लढता लढता हरले आता. आणि 100% ती पुरंदरच्या मातीतली मुलं आहेत, त्यांना फक्त योग्य फाउंडेशन मिळलं की निश्चित तरुण खेळाडू चांगले घडतील अशी अपेक्षा आहे. आणि पुरंदर संघाला पुढील काळामध्ये चांगलं यश येऊ हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा आपल्यासारखे दैदिप्यमान समालोचक या ठिकाणी भेटले.
आणि खऱ्या अर्थानं स्पर्धेची जी शोभा वाढवली, काल दादांनी सुद्धा जाता जाता तुमचं अभिनंदन केलं, म्हणजे आम्ही तर अभिनंदन करायलाच हवं.
या सामन्यावेळी चेतन कंद इयत्ता 7वी तर निखिल हरगुडे इयत्ता 12वीचे विद्यार्थी आणि त्यांच्यासह अनेक क्रिकेट रसिकही उपस्थित होते. या सामन्यासाठी राज सायलू, गजानन पाटील, अमर साठे, प्रदीप भारद्वाज यांनी पंच म्हणून काम पाहिले. पुणे जिल्हा टेनिस बॉल प्रीमियर लीग अर्थात PTPL स्पर्धेसाठी 23 तारखेला सेमीफायनलचे दावेदार ठरतील. सी 24 ताससाठी प्रतिनिधी अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, पुणे. क्रिकेटचा महासंग्राममध्ये तुर्तास इथेच थांबूयात. ताज्या अपडेट्स आणि घडामोडींसाठी पाहत रहा सी 24 तास. जगा वर्तमानात बिनधास्त.